कुठेही राई घालू
गुड मॉर्निंग मित्रांनो, आपले सगळ्यांचं स्वागत आहे. आम्ही सकाळपासून डॉक्युमेंटच्या कामांमध्ये बिझी होतो. हे तर मी आता रुक्मिणी पण झोपीतनं उठून आलेले आहे.
हा, आता उठली.
आजारी पडली होती ना त्यामुळे. आणि आमच्या मागं दिदीनं मला डॉक्युमेंटचे कामं करायला खूप मदत केली. आता चला व्लॉग सुरू करूया. आता किती वाजलेत ग? बघू की बाळा, किती वाजलेत? 8. हे सांग किती वाजलेत?
11:45ला.
11:45ला 5 मिनिटं बाकी आहेत. आत्ता आम्ही ब्लॉग चालू करतोय. सकाळी 9 वाजता इथंच बसलोय, ही घेऊन बसलो होतो ते आतापर्यंत बसलोय.
माझा पाय लय पाय गुंडाळला, मी पण माहिती दिला, मी पण बघितला.
रुक्मिण, तू नीट झाली का?
नाही नाही नाही.
मग आता बाहेर बसली ते आता येऊन.
बाहेरच बसलेली.
मग आता ये की, आता आता बाहेर ये की. काय झालं, नाटकं करते ना तू?
काम करायला म्हणलंच नाही, काम करायला.
अव्वा, ए रुक्मे उठ, लय नाटकं केली आता 2-4 दिवस.
नाही बाबा.
भाऊ, तिचं म्हणणं काय सांगता, माझ्या खाली समजी ती यावं नौक्यानी आणि तिची ती
भावला भाऊ
काय केलं मोदी? कुणी केलंय असलं? कुणी केलंय?
मी बांधलंय मोदला. मोदिया
चांगलं दिसतं. काढ ते.
वाजव वाजव.
अगं ती म्हणताय.
हा भाऊ काय वाजव. कुंकू लावणार आहे भाग्यश्री आता कोणाच्या नावाला.
भाऊ सांगते तिला.
ए रुक्मिण नीट नीट.
आता येत आहे भाग्यश्री त्यांचं गाणं आहे.
काय आलं अण्णा? काय आलं? भाग्यश्री नाचा. हा
लावून आले भाग्यश्री.
आहे मी आज असं बघू पाहू येते माया यात हे सिंगार आज दाखल्याय साथ इकडे बाई जणू अप्सरा मिसाई ते नजरवाई कुठे राई घालू जाई लाल गुलाबी
असं नका भाग्यश्रीकड बघू आता तुम्ही. भाग्यश्री
<laughs> कुठला डान्स आहे?
मिठाई आणि जाई जाई मिठाई राजा.
आता दया दया तो आता मानव
मागं जायचं असतं, एवढं क्लोज जवळ यायचं नसतंय.
आता झाले असा व्यवसाय मस्त तुझी मध्ये बाई तुझे माझी खियो माझा
काय जातं काय डोक्याला असून तीनदा घेते आहे ना काय घ्या हो तिकडे आता ह्याच्यावर जायचा भाऊला लावतो दाखवतोय गाईला लाव दीदीला लाव.
काय मी नाही ते लावत, मी ते लावत नाही, लावत नाही लावत. बाय लाव. नाही नाही.
म्हण की तू माझ्या काय म्हणायचं, काय ते म्हणायचं दुसऱ्या नावानं, मग मी बघणार.
हा नाच.
हा असं काही नाही ना. गाणं कुठलं आणलं?
गाया समजा उकरून काढ ना तुझं उलट बोलती किती.
आज आम्ही यानात जाणार नाही, चला यान दाखवूया. भाऊ पण आला आहे. चल भाऊ, गाईला पण घे ना.
चला. काय होत असते
अरे भाऊ, त्याच्यापाशी थांबायचं नसतं चालू होईल आधी.
का? होय, काय होतं?
यायला लागले ना होकाशा.
हां
वय जातन खाली पटत.
होय.
त्यावर ती चंबू लावला नव्हता, चंबू लावला नव्हता. आता बघा मित्रांनो, इथं भाव आहे, तिथं माझी बहीण आहे आणि इथं मोठं आहे. बघा चंबू आहे बघा, आणि खाली ही इकड मम्मी गेलेले आहे. बघा मित्रांनो, किती जोरात उठलेला आहे भाव. ना पाऊस यायलाय बघा. ढग भाऊ, ढग बैलाला दाखवू का? ती बाई उडत आहे.
पाऊस आलेला आहे, भिजवता भिजवता ते सॉरी ते काय म्हणतात का? हा,
ए भाऊ इकडे.
दाबता दाबता पाऊस आलेला आहे.
अरे इकडून चला.
किती पाऊस? अगे तुम्ही चला पुढं. पाऊस आलेला आहे, मोबाईल भिजतोय. बाय.